हे बघा, हिला मी डोकं दाबायला सांगितलं, काय करते बघितलं का? नुसतं डोकं दाबायला सांगितलं बरं का. आणि काय काय चालू आहे? झोका द्यायचं काम चालू आहे. झोकाच देते पण काय करते ती? का व्यायाम आहे बघा, हे व्यायाम येत असला आहे ना? हा व्यायाम आहे का?
हा
असा कसा
तसंच.
बघा, ज्याचा त्याचा पॅटर्न असतो, ज्याचा त्याचा हे असतं, आहे का नाही पिल्लू? हा मग लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा म्हणा. मन मन
लाईक करा, फॉलो
काय काय काय
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
काय म्हणला, काय म्हणला डबल म्हण, काय
लाईक करा,
फास्ट म्हण ना, ऐकायला यायला लावायचं त्यांना.
लाईक करा, फॉलो करा.
बरं बरं चालतं, लाईक करा, कमेंट करा, आहे का नाही? बरोबर नाही? हा
अरे बसा.
काय झालं?
काही
आ
पैसे देऊन टाका तिथं, पैसे
काय? हे बघा, एक तर काम चोर आणि त्यातून डबल काय पैसे दे. डोकं दाबायचं सांगितलं, डोकं दाबेन ना दुसरंच करते. डल डोकं दाबा आधी मग देऊ.
द्या ना, मी सगळं.
हा बरं दे, डोकं दाबलं देतो. हा दे.
हा मला पैसे आधी पैसे द्या आधी पैसे.
डोकं दाब ना पहिलं तर. हा देतो, हा डोकं दाब, हा देतो डो हा बरं बरं.
पैसे देत नाही, देत नाही, देत नाही, देत द्या.
कवा नाही दिले,
चारशे रुपये नाही देऊन देऊन टाका, देऊन देऊन
कवा नाही दिले तो? हा दिले तर तू आधी आधी काम फिरदाम, आधी काम फिरदाम.
कवा कवा दिले?
चल जा, कर कर काम.
द्या द्या ना, मी घेत असते.
हा कर, हा ते हा देतो देतो मी देतो. आधी आधी काम, आधी काम कर.
द्या आधी द्या, द्या ना
हा देतो ना, अरे देतो म्हणलं, भरोसा आहे की नाही? बघा हिला एक सेकंद सुद्धा भरोसा नाही. हं. बरं हातात ठेवतो, हा हातात ठेवतो.
मग पैसे.
हा शंभर शंभर रुपये त्यातले पन्नासच द्यायचे तुला. हा
हा नाही, मला तेवढे पाहिजे तर नाही नाही, तेवढ्याची बोली होती, तसलं नाही करायचं.
म्हणजे कस काय तेवढे तेवढे कसे देईल? हा अरे पण काय वाय कशी कशी पण त्या पन्नास रुपये देतो त्याला,
तेवढ्या पैशाची बोली दे द्या <laughs> द्या ना.
पन्नास एक नोटच गायब झाली. हा. असं नाही, बरोबर आहे ते काय करायचं दे.
पैसे नाही देत आता मग
बघा पैसे घेतले तरी माझं डोकं दाब नाही.
आता चालले मी.
आहे आहे
I am sorry.
बघा असले, त्यामुळं कधी भरोसा ठेवायचा नाही. लाईक करा, फॉलो करा, बाय.